आपल्या देशाचे नाव भारत का पडले? भारत हे नाव भरत राजावरून पडले आहे. भरत हा दुष्यंत आणि शकुंतलाचा मुलगा होता असा उल्लेख महाभारताच्या आदिपर्वात आहे. हा भरत राजा कौरव आणि पांडवांचा पूर्वज होता. म्हणून व्यास ऋषींनी जेव्हा त्यांचे महाकाव्य लिहिले तेव्हा त्याला महाभारत असे नाव दिले. थोडक्यात सांगायचे तर भारत हे एक संस्कृत नाव आहे. भा म्हणजे ज्ञान आणि प्रकाश, रत म्हणजे पसरवणारा किंवा वाहून घेतलेला. दोन्ही कंबाईन केल्यावर भारत असा शब्द होतो, म्हणजे ज्ञानाचा प्रकाश पसरवणारा किंवा ज्ञान प्रकाशाने अंधाराचा विनाश करणारा. विष्णू पुराणात सुद्धा भारताचे जिओग्राफिकल लोकेशन दिले आहे. त्यात म्हटले आहे, उत्तरम यत समुद्रस्य हिमाद्रेश्चैव दक्षिणम वर्षम तद भारतम नाम भारती यत्र संततितः. याचा अर्थ असा की समुद्राच्या उत्तरेला आणि हिमालयाच्या दक्षिणेला जो देश आहे त्याला भारत असे म्हणतात.